हॅलो, हॅलो, हां बोला की. अहो लवकर बोला. कोण काय कोण? मी बोलते पारू. हां बरं ऐका, आता स्वयंपाक करून ठेवलाय, जेवण करून घ्यायचं आणि भांडी ओट्यावर ठेवायची नाही, घासून ठेवायची. हां तोवर येते मी. चालेल, ठेवते फोन. अगं बया, कुठं पोहोचली मी? हे असं असतंय बघा या फोनचं. माणसाला कधी कुठं कसं कधी पोचवून देईल त्याचा काही नियम नाही बघा. पण मला मात्र नेमक्या ठिकाणी पोहोचवलंय बरं का. बरं, मी माझं आधी इंट्रोडक्शन देते. मी कोण हाय? मी पारूबाई उर्फ पारू. तुम्हाला ठाव असेलच ना व? हां, मी काय करते या? मी आहे फेडरेशन अध्यक्ष. बर, तुम्ही बसलाच हाय, ऐकताच हाय, तर मी एक गंमत सांगते, ऐका ह. माझ्या या फोनची. एकच मिनिट, फोन यायला लागलाय. हॅलो, आता कशाला फोन केलाय? अगं बाई, आई आली या. मी लगेच माझं काम. कुणाची? तुमची वय म्हणजे सासूबाई? कशाला आलाय त्या? अव नका देऊ त्यांच्याकडे फोन. अव अव. हॅलो, हा बोला सासूबाई. नमस्कार करते. हा हॅलो हॅलो हॅलो, आवाज येत नाही सासूबाई. हॅलो, काय काम असतं काय माहिती या म्हातारी सासूबाईचं, नुसतं डोक्याला ताप. बरं, हा फोन काय मला सुखानं जगू देणार नाही बघ. मी ना बंदच करून ठेवते. हा बरं, मी गंमत सांगत होते या फोनची नव. अहो कालचीच गोष्ट. काल मी बस स्टँडवर गेली होती, तिथं एक गोरीपान पोरगी अशी इथं बसली होती आणि कानात वायरी होत्या आणि हातात हे डबडं होतं आणि तिची नजर अशी गर्रा गर्रा फिरत होती. अव मारुतीच्या मंदिराला प्रदक्षिणा घालायला वेळ लागेल तेवढ्या वेळात आपण जगच फिरून आली की. आणि जग फिरून आल्यावर काय झालं माहित आहे तुम्हाला? तिला तर असं कापरच भरलं, या असं या असं या असं असतं याचं. अहो हे फोन असा असतोय, जर कोणी असं तडफडत असेल ना अपघातानं तर काही माणसं सोडली तर कोणी पुढे जात नाही बघा. पण हा फोन मात्र पुढे लगेच जातो खिशातून. कशासाठी बरं विचारा, कशासाठी? अहो व्हिडिओ काढायसाठी. व्हिडिओ काढायचा आणि सोशल मीडियावर टाकायचा आणि यो कमेंटचा वर्षाव घ्यायचा. हे असं असतं याचं. अहो आज मराठी दिन आहे, पण तरी बी कोणी याला भ्रमणध्वनी असं बोलणार नाही बघा, याला मोबाईलच बोलते सगळेजण.
तसं माझा पण फोन जरा जुना झालाय बघा. मी पण नवा घेणार आहे आता. तो अर्ध्या सफरचंदाचा लय भारी असतोय म्हणे बरं. फोटो तर असा भारी येतोय ना त्याच्यामध्ये, लय भारी असतोय. अव, दृष्टी सौंदर्य उघड्या डोळ्याला दिसत असेल ना तरी आम्हाला काय लागते या? 2 बाय 4ची स्क्रीन. काय लागते या? 2 बाय 4ची स्क्रीन. आणि मग काय, मग रामकृष्ण हरी आणि देखणे डोळे स्वतः आंधळे करी, असं असतंय. बाकी मला जेवढं सांगायचं होतं तेवढं सांगितलं गेलं बघा. बाकी तर तुमच्याच हातात आहे हे, याचा कसा वापर करायचा ते. चला मग येते मी. मला पण अर्ध सफरचंदाचा फोन घ्यायचा की नाही. येते येते, धन्यवाद बरं का.